आज आपण दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघाचे मतदार नोंदणीच्या विशेष मोहिमेच्या अनुषंगाने बैठक घेतलेली आहे. आपली मतदार यादी पाच जानेवारीला अंतिम प्रसिद्ध होणार आहे. माननीय भारत निवडणूक आयोगाने ती यादी प्रसिद्ध होण्यापूर्वी तिच्यामध्ये काही त्रुटी ज्या आहेत त्या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी एक चार दिवसाची संधी आम्हाला पूर्ण महाराष्ट्राला दिलेली आहे. त्या अनुषंगाने या बार्शी विधानसभा मतदार मतदारसंघामध्ये इथं या मतदारसंघाचा जो ई पी रेशो आहे, ज्याला आपण इलेक्ट्रोल टू पॉप्युलेशन रेशो म्हणतो, तो पंच्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव आहे. तो बहात्तर पर्यंत आणण्यासाठी त्यामध्ये काय उपाययोजना कराव्यात त्याबाबत मयताचं डिलिशन असेल, स्थलांतरित दुबार असणारे जे काही मतदार आहेत त्यांचे सुन फॉर्म भरून घेऊन सात नंबरचे त्यांच्याबाबत निर्णय घेणे असेल, याशिवाय पी एस सी आणि डी एस सी या दोन फोटो सिमिलर एंट्री आणि दुबार एंट्रीज या दोन एंट्रीमध्ये जर खरंच ते दुबा दोनदा त्या व्यक्तींची नावं सेम मतदार यादीमध्ये असतील किंवा मतदारसंघामध्ये इतर यादीमध्ये ती नावं असतील तर आवश्यकतेनुसार ती कार्यवाही करून त्याबाबतची नावं कमी करणं, म्हणजे मतदार यादीचं शुद्धीकरण करणं याबाबतचं कामकाज अंतिम टप्प्यावर असल्यामुळे आणि ते कामकाज शंभर टक्के पूर्ण होण्यासाठी माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या सूचना आहेत त्या पद्धतीनं या सर्वांना सूचना देऊन त्यांना आपण आज सेन्सिटाईज केलेलं आहे. बार्शीच्या काम त्या प बाबतीमध्ये थोडंसं समाधानकारक आहे की पंच्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव ई पी रेशो आहे. आठ एकोणीस ते वीसचा जो रेशो आहे, जे एज कोहॉर्ट रेशो, तो एक पॉईंट चौदा आहे, जो मागील काही आठवड्यामध्ये झिरो पॉईंट शहात्तरच्या आसपास होता. त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत चाललेले आहे. तथापि काही गोष्टी मला इथं विशेषत्वानं नमूद करायच्या आहेत की एकूण नऊ हजार सातशे सदुसष्ट मयत मतदार हाऊस टू हाऊस सर्वेमध्ये मार्क केले होते. त्यापैकी प्रत्यक्ष मार्क केलेल्याच्या अगेन्स्ट चार हजार पाचशे तेरा फॉर्म जमा झाले, म्हणजे पाच हजार दोनशे चोपन्न अजूनही त्यांचे फॉर्म मयतच्या अगेन्स्टचे जमा होणं बाकी आहे. त्या सूचना आपण आज बी एल ओला दिलेल्याच आहेत. मयत शिवाय तीन हजार नव्वद फॉर्म सापडले मयत मार्क केलेल्या शिवाय. याचा अर्थ असा आहे की बी एल ओकडनं हाऊस टू हाऊस जुलैमध्ये जात असताना त्यांच्याकडनं बरेचसे काही काम स्किप झालेलं आहे, त्यांच्याकडनं राहिलेलं आहे, तर ते राहिलेलं काम सुद्धा त्यांनी शंभर टक्के पूर्ण करावं याबाबतच्या सूचना आपण आज दिलेल्या आहेत. मला खात्री आहे की इथलं वर्क कल्चर जसं आहे, एक चांगलं वर्क वर्क कल्चर यांनी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आणखी ग्रोथ करून ते चांगल्या पद्धतीनं शंभर टक्के सगळे पॅरामीटर्स अचीव करतील. सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की जो जेंडर रेशो आहे तो नऊशे सत्तावीस असायला पाहिजे होता, तो आम्ही नऊशे बावीस पासून त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून जवळपास नऊशे एकोणतीस पर्यंत गेलेलो आहोत. बार्शीमध्ये त्याबाबत समाधानकारक ग्रोथ महिलांचे मतदार यादी नोंदणीमध्ये इथल्या काही टीमनं जे विशेष प्रयत्न केलेले आहेत, महिला बचत गटांचे मंडळ वाईज जाऊन बैठका घेतल्या, त्यामध्ये नायब तहसीलदार आहेत, दोन्ही तहसीलदार आहेत, याशिवाय मंडळ अधिकारी आहेत, आमचे सर्व बी एल ओ आहेत, त्यांनी विशेष प्रयत्न केलेले आहेत. तिथं आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झालेले आहेत. आता इतर जे पॅरामीटर आहेत त्याच्यामध्ये फायनल इम्प्रूव्हमेंट फिनिशिंग टच या मतदारसंघामध्ये होणं अपेक्षित आहे. त्याबाबत सर्व बी एल ओंना सूचना दिलेल्या आहेत, त्यावरती सुपरविजनला अधिकारी नेमलेले आहेत, त्यांचे जी पी एस कोऑर्डिनेटर बेसचे फोटो दिनांक व वेळ नमूद असलेले त्यांना पोस्ट करायचे आहेत, म्हणजे प्रत्यक्ष काम ते फील्डवर जाऊन करतात की नाहीत याचं व्हेरिफिकेशन होणार आहे. व्हेरिफिकेशनसाठी क्रॉस चेकला टीम लावलेल्या आहेत, त्यांना मदतीसाठी आपण ग्रामसेवक, त्याचबरोबर इतर जे आमचे ग्राम स्तरावर ते पोलीस पाटील आणि रास्तभाव दुकानदार यांची आपण मदत घेत आहोत. या सर्व प्रयत्नामधून एकच उद्देश आहे की मतदार यादीचं शंभर टक्के शुद्धीकरण होणं, ते होण्यासाठी सर्व बी एल ओ प्रयत्न करतील. मला खात्री आहे या मतदारसंघामध्ये हे काम इथल्या सर्व यंत्रणा, सर्व विभागाचे अधिकारी आणि या विभागाचे सर्व कर्मचारी मिळून करतील, याबद्दल मला विश्वास वाटतो. त्यांनी तो सार्थ ठरवावा याबाबत मी त्यांना सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
सर, जे नवीन अ, नोंदणी करणार आहेत, जे अठरा वर्ष पूर्ण झाले त्या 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 मतदारासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
नवीन मतदार जे मतदार आहेत त्यांना संदेश जर द्यायचा म्हटलं तर त्यांनी bebhaan होऊन मतदान नोंदणी करावी आणि भान ठेवून मतदान करावं.